मी प्रतिभा तुमचं स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. कियांश, सूप कसं आहे बेटा? वाव. नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण ब्रोकोलीचं सूप बनवणार आहे. तर त्यासाठी बघा, आधी कट करून घेऊ आपण ब्रोकोली. पाहू शकता तुम्ही, अर्धा किलो ब्रोकोली घेतली आहे. अगदी पौष्टिक सूप होणार आहे. तुम्ही नक्की व्हिडिओ पूर्ण बघा. थोडा तेलाचा वापर करतोय आपण. कढई गरम झालेली आहे. झालंय, आता लसूण टाकून घेतोय आपण. बारीक कट केलेला लसूण आहे, चांगला परतून घेणार आहे. आणि एक हिरवी मिरची घेणार आहेत. एक कांदा घेतलाय आपण, बारीक कट करून घेतलाय, तोही आता परतून घेतोय. चांगला गुलाबी रंग येईपर्यंत परतून घ्यायचा कांदा. आता आपण ही ब्रोकोली धुवून घेतली, 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची, त्याचा उग्रा वास यायला नको म्हणून. आता आपण टाकून घेतोय. ब्रोकोलीचं प्रमाण थोडं जास्त घेतलं ना मग आपल्याला घट्टपणा येतो सूपला. तर आता चांगलं परतून घेणार आहेत आपण. बदाम टाकतोय आपण आणि 2 ते 3 मिनिटासाठी आपण वाफ काढून घेणार आहेत. झाकून ठेवू आता. थोडं 1 कप पाणी घेणार आहेत आपण शिजायला. खाली चिपकायला नको म्हणून पाण्याचा वापर करतोय आपण. अजून 1 चमचा, 2 चमचे पाणी घेतलेलं आहे. 5 मिनिटं झालेत आपल्याला, बघा शिजत आली आपली ब्रोकोली. आपण आता गॅस बंद करणार आहेत आणि अजून 2 मिनिटं झाकून ठेवू. बदाम घेतलेत आपण 15 ते 20, ते आपण याच्यात ओतून घेणार आहेत आता.
मोठं भांडं घेतलंय मिक्सरचं, त्याच्यात आपण आता मिक्स करून घेणार आहे. चांगलं बारीक वाटून घेऊ, नंतर चाळायची गरज नसते, असं बारीक वाटून घ्यायचं. अशा चमचमीत झणझणीत रेसिपी पाहण्यासाठी Swadisht Menu चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. याची फोडणी द्यायची म्हणून आपण थोडं नॉर्मल तेल टाकतोय. आणि तुमच्याकडे बटर असेल, तुम्ही जर बटरचा वापर करणार असेल तर तुम्ही बटर वापरू शकता. जिरे टाकून घेऊ 1 चमचा. आता हे मिक्सरला वाटलेलं हे ब्रोकोलीचं सूप आपण टाकून घेणार आहे. हे बघा किती सुंदर कलर आलेला आहे, तुम्ही पाहू शकता. 5-6 लोकांसाठी हे सूप आरामात होणार आहे. ब्लॅक पेपर घेतला आहे छोटा चमचा. चवीनुसार मीठ टाकून घेतोय आपण. 2 ग्लास पाणी गरम करून घेतलंय, तर लागेल तसं वापरणार आहेत आपण. आता घट्ट पातळ किती हवंय ते बघून घेणार आहे. पूर्ण 2 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे आपण. अर्धा किलो ब्रोकोली होती, त्याला 2 ग्लास पाणी लागलेलं आहे. आता बघू शकता तुम्ही कसं घट्ट पातळ, अजून त्याला उकड येणार आहे. पहा, उकडी आल्यावर मग आपण गॅस बंद करणार आहेत. आता उकडीपर्यंत गॅस चालूच ठेवू. आणि तुम्हाला जर याच्यात दुधाचा वापर करायचा असेल तर तुम्ही 1 वाटी दूध वापरू शकता. आहे म्हणून मी अजून 1 ग्लास पाण्याचा वापर केलेला आहे. थोडे तुकडे केलेले आहेत ब्रोकोलीचे, ते गार्निशिंगसाठी ठेवले होते, ते आपण याच्यात ओतून घेणार आहेत आता. थोडे बदामाचे काप केलेले आहेत छोटे छोटे, तेही टाकून घेणार आहेत. आणि आता एक चांगली उकडी काढून घेणार आहेत आपण. वाव, बघा किती सुंदर कलर आलेला आहे आणि उकडी आलेली बघा, मस्त उकडी आलेली आहे. आपण आता गॅस बंद करतोय. माझा छोटासा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर एक लाईक नक्की करा. कियांश, सूप कसं आहे बेटा?
एम्मी एम्मी
वाव.